नमस्कार पैलवान माझ्या मित्रांनो, ह्या पूरग्रस्तामध्ये आमचा आखाडा बंद होता बघा. तर आमची गावठी तालीम आहे, तुम्हाला दाखवतो आखाडा. आता सुरुवात केली पोरांनी खोदायला, आखाडा कालपासून चालू केलेला आहे. तर चाल तुम्हाला दाखवतो आखाडा मी एकच दोन मिनिटामध्ये. तर आमचा पूर्वीपासून आखाडा आहे, पूर्वीपासून आम्हाला तालीम वगैरे नाही, पण गावठी तालीम आहे. पंचवीस तीस पोरं आहेत खेळणारे. तुम्हाला या बघा, हे आखाडा आमचा इथला. हे पोरं, हे अरे सुरज, बाकीचे पोरं ना हा कामून?
ते आज आले नाही तर काय माहित नाही ते.
अरे खोदून घ्या, खोदून घ्या ना पण हे सगळे.
हो गेलोत ना आता ते बाकीचे येईल तर फोकसमुळं कोणी येईना इकडं.
कशामुळे?
फोकसमुळं.
अरे फोकस टाकून जरा थांबा जरा. आता दिपावळीमध्ये ग्रामपंचायतचे सरपंच उपसरपंच म्हणले, सदस्य म्हणले की दिपावळीसाठी फोकस टाकू आपल्याला, टाकू फोकस टाकू आपण, काय टेन्शन नाही. हां चला खोदा खोदा पटापट खोदा. होय रे कार्तिक, तुझ्या गलीतले पोरं कुठे आहेत? तुझ्या गलीतले पोरं,
गळीतलं कोणी नाही.
अरे तुझ्या गलीतले पोरं.
हे काय शेंडे आहे, अंदाज आहे, खापे आहे.
हां बरं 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 बरं.
माझ्या घरीला बाबे सगळं आहे.
तर अशी प्रतिक्रिया बघा महाराज, आमच्या गावातला हे आखाडा बघा पूर्वीपासून, आणि ही शाळेमध्ये आमचा पूर्वीपासून आखाडा आहे.
महाराज
ही शाळेमध्ये आमचा पूर्वीपासून आखाडा आहे, पूर्वीपासून. पण आमच्या गावाला तालीम वगैरे काही नाही.
बर ते
काय म्हणला
ते हा हे तर कुठे रूमचं ते काय?
तालीमचं का?
हा
तालीम होणार आहे आता एक दोन महिन्यात टाकले कागदपत्र बनवायला, तर होईन.
हा, ते बल्ब बिल्प काय नाही.
बल्ब टाकायचेत ना आता,
एकदा आम्ही टाकलं होता तर काय झालं, ते कुणी तर नेला काढून फॅड झालं, कुणी तर नेला काढून ते बल्ब पैसे पैसे टाकून काढला होता आम्ही.
मग जाऊ दे, काय टेन्शन करू नका. तर अशा प्रकारची तालीम आहे आमच्या इथं गावठी तालीम. तर कमीत कमी ह्या तालिमीमध्ये पंचवीस ते तीस पोरं आहेत ह्या साईजचे. हा ह्या साईजचे ह्या साईजचे पोरं आहेत.
आणि अकराशे
पण आता काही बाहेर गेलेत, काही येतील थोडं थांबून. ह्या पूरग्रस्तामध्ये सगळीकडे पाणी होतं, जिकडे तिकडे गेलेत पोरं. तर आत्ता आलेत पोरं जवळ. आणि प्रत्येक गावाने गावठी तालीम असावी. तर आमच्या ह्या तालीमीचं नाव आहे हनुमान आखाडा. काय नाव आहे पोरं? हनुमान आखाडा. आणि तालीमपेक्षा ही गावठी तालीम मातीतली चांगली. ह्याच्यामध्ये बजरंगबलीचं वर्णन असते महाराज. आणि सर्व मुलांना आपण शिकवतो. संध्याकाळी इथं असतो आणि पहाटे चार ते पाचला गंगेला असतो. सर्व मुलं घेऊन, पाच पंचवीस मुलं. काय आता इथं पकड असते ह्या ठिकाणी, ह्या मातीमध्ये पकड.
काय होत नाही.
आणि ही जी शाळा आहे का, शाळामध्ये व्यायाम असतो, शाळेमध्ये व्यायाम. चल रे लवकर, चला लवकर पटापट. तर प्रत्येक गावाने आखाडा असावा कुस्तीचा. मोकार फिरण्यापेक्षा मोकार फिरण्यापेक्षा मोकार राहण्यापेक्षा इकडे टवाळखोरी करण्यापेक्षा सकाळ संध्याकाळ तरी मुलांना व्यायाम शिकवा, कोणीतरी पुढाकार घ्या. आणि एका मुलाकडून आपल्या कोणाकडून रुपये भेटत नाही, आपण घेत बी नाहीत. का घेत नाहीत? की माझ्या गावची शान आहे, माझ्या जिल्ह्याची शान आहे, माझ्या देशाची शान आहे, म्हणून कुणाकडून रुपया घ्यायचा नाही. फ्री ऑफ शिकवायचं सगळ्यांना. काय कुणाकडून रुपये नाही. ए पोरं, रुपये कुणाकडून?
नाही नाही नाही.
किती पोरं आहेत?
नाही, वीस पंचवीस इथं.
आहेत का नाहीत? घेतला कुणाकडून रुपया?
एक रुपया बी नाही.
नाही का? ही अशी परिस्थिती महाराज, लक्षात ठेवा. तुमचं बी शरीर चांगलं राहतं आणि मुलाला बी चांगलं वळण लागतं. मग हेच मुलं आज आर्मी जातील, पोलीस भरती जातील, मिलिटरी जातील, ग्रामसेवक होतील, तलाठी होतील, फौजदार होतील, पोलीस होतील. आणि ह्याच माध्यमातून आपलं नाव निघत असते की गचकांड्या महाराजांनी पोरं शिकवले. आता हे कमसे कम म्हणजे ह्याच्या अगोदर एक बॅच होती, ते लागले पोलीसमध्ये. त्याच्या अगोदर एक बॅच होती, म्हणजे चार ते पाच बॅच तयार झाले त्यात ह्याच आखाड्यावर, ह्या मातीच्या आखाड्यावर, ह्याच मातीच्या आखाड्यावर. बस एवढं नाव निघालं, बस झालं. जय हिंद, जय महाराष्ट्र.